बघ बरं पडलं काय? हा एक नंबर.
एक नंबर मित्रांनो, खतरनाक मोठी साईज आहे मित्र, मस्त पूर्ण भरलेलं आहे.
ढेंगा ढेंगा भरलेला आहे, भरलेला आहे पूर्ण.
तर बघा तुम्ही खेकड्याला कसं बांधलं जातं. नमस्कार मित्रांनो, मी गणेश तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो आज आपण खेकडे पकडण्यासाठी जाणार आहोत आणि आज आपण पगोलीने खेकडे पकडणार आहोत. तर इथे मनीष आहे आणि तुम्ही बघू शकता मनीष पगोलीला जे आहे चार लावतोय. तर आपण हे चारा लावून घेऊया. आणि मित्रांनो ही बघा अशा प्रकारे पगोली असते, राऊंड सर्कल असतं गोल, आणि मध्ये एक रशी बांधलेली आहे ना, तिथे चारा बांधण्यासाठी ती रशी बांधलेली आहे. ही जी रशी आहे ना ही चारा बांधण्यासाठी लावलेली आहे आणि आपण कोंबडीचे पाय लावतोय पगोलीमध्ये. अशा प्रकारे चारा बांधायचा आहे. चारा बांधून झालेला आहे बघा, अशा प्रकारे चारा बांधायचा आहे. तर हे सगळे बांधून घेऊया. आता आपल्या लोकेशनला चाललो आहे आणि खूप असं जंगल झालेलं आहे इथे, तुम्ही बघू शकता, काहीच दिसत नाही पुढे, पावसामुळे पूर्ण जंगल झालेलं आहे. मनीष पुढे चाललोय, आता थोड्याच वेळात पोचू आपण लोकेशनवर आपल्या. मस्त असं दृश्य आहे, एक नंबर, सगळीकडे हिरवं झालं.
मित्रांनो
पोचलेलो आहोत आणि तुम्हाला दाखवतो लोकेशन आपलं. हे बघा, हा लोकेशन आहे आपला मित्रांनो. तर या खड्ड्यामध्ये आपल्याला आपण फगोली टाकणार आहोत आणि पहिली पगोली मनीष टाकतोय आता. फगोली कशा प्रकारे टाकली जाते ते तुम्हाला दाखवतोय मी. बघा आपण फगोली टाकली आहे आणि आपण झाडावर ठेवून देऊ.
तू मला नको असं आहे.
थर्मोकॉल असं गोल आपण टाकत जाऊ पुढे. आता मित्रांनो भरती आलेली आहे ना, म्हणून पाणी जरा वाढलेलं आहे इथे. मित्रांनो ही पगोली आपण इथे टाकतो आता.
इथून इथून. हम्म.
सगळी पगोली आपण टाकून झालेली आहे. आता आपण थोडं वेट करूया पंधरा वीस मिनटं, त्याच्यानंतर आपण पगोली चेक करूया. मित्रांनो आता वेळ झालेली आहे, आपण आलेलो आहोत पुन्हा. आता आता आपण आता पहिलं पगोली आपण उचलतोय. ही पहिली पगोली आता उचलतोय आपण, बघूया.
हम्म.
नाही आहे मित्रांनो, याच्यात खेकडा नाही आहे.
थोडा फास्ट घे.
दुसरी पगोली उचलून बघूया.
हम्म, एक पण नाही.
अरे भाई
टाक बरं जरा. पाणी बदली झालं काय? आजूबाजूला टाकला तुम्ही. टाक.
मनीष पगोली उचलतो मित्रांनो, बघूया खेकडे भेटतायत की नाही. तीन चार पगोली आपले खाली गेलेत, आपण बघूया, अजून वेट करूया, पुढे जाऊया.
हट.
आला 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 मित्रांनो, एक नंबर. हे बघा का मस्त साईज आली, मोठी साईज आहे मित्रांनो.
मोठी आहे.
आपण ही काढून घेऊया बकेटमध्ये. हो, एक नंबर साईज भेटली आपल्याला. ही मीडियम साईज आहे मित्रांनो, पण छान आहे. आता पुन्हा आपण जातोय, बघूया खेकडे भेटतायत का आता परत. आपण पगोली आता पुन्हा चेक करतोय. आतापर्यंत एकच खेकडा भेटला आपल्याला. आता बघू या पगोलीमध्ये आहे का खेकडा. ना, या पगोलीमध्ये पण नाही आहे.
पाणी चेंज झालं.
आहे आहे मस्त, एकच नंबर.
एक नंबर
बघा मस्त अशी खेकडे आले.
मोठा साईज डेंगा आहे, डेंगा.
डेंगा आहे मोठा.
थांब झालं नको ते. आठ एक नंबर काम पच्ची.
वा, दोन मस्त साईज खेकडे भेटलेले आहेत आपल्याला.
बघूया या पगोलीमध्ये आहेत का खेकडे.
आठ एक नंबर
एक नंबर मित्रांनो, खतरनाक मोठी साईज आहे मित्र, मस्त
ढेंगा ढेंगा भारी हा भारी फुल बघ साईज बघ ना, खतरनाक आहे साईज बघ.
साईज बघा मित्रांनो किती मोठी, सगळ्यात मोठी साईज भेटलेली आहे आता ही.
लग्नी लग्नी
आणि ही मादी आहे वाटतं मित्रांनो, नाही नर आहे, नर आहे, नर आहे.
हा नारायण लग्नी आहे लग्नी. साईज बघा साईज बघा एकच.
जबरदस्त साईज भेटलेली आहे. आपण याला डब्यात टाकून घेऊया.
मग त्याला यायचं ना मला का हे टाक सोडून आता एकमेकाला चावते.
थांबा आपण आहे ना पाणी घेऊया मित्रांनो, त्याच्यानंतर पाला टाकून घेऊया, कारण ते एकमेकांना चावणार नाहीत मग.
एकच नंबर भेटला ढेंगा आहे,
जबरदस्त साईज आहे मित्रांनो ही.
अशी साईज पाहिजे.
चावला ना मित्रांनो काम भारी करून टाकेल. मित्रांनो इथे पगोली टाकलेली आहे, ती बाहेर टाकली आपण, चेक करूया आहे का त्याच्यात खेकडा. नाही आहे मित्रांनो, काही हरकत नाही आहे. आपण इथे आता चेक करूया. या पगोलीत आपल्याला मगाशी खेकडा भेटला होता, बघूया परत एक भेटतोय का.
आठ आहे छोटी आहे छोटी
आहे आहे, छोटा आहे मित्रांनो पण आहे, ठीक आहे. एकच नांग आहे त्याला, हो छोटं आहे.
फाटला इथं. हा फाफा फाटला आहे अशी आठ एक नंबर.
आठ आला आला मित्रांनो, फायनली एक मीडियम साईज आलेली आहे. आम्हाला डब्यात काढून घेऊया.
और ऊपर ऐसा खींचना, मतलब नीचे नहीं खींचने का, ऊपर. हाँ आया आला आला रे आला.
आला आला, मस्त साईज भेटलेली आहे, मागच्यापेक्षा मोठा आहे.
बरोबर टाकायचं पळून इकडे
आता हा शेवटचा पग आहे,
ह्याच्यात पण येईल आता,
शेवटची पगोली आहे, बघूया भेटतोय.
येईल येईल ह्याच्यातून आलीच पाहिजे.
नाही.
मस्त असे खेकडे भेटलेत आपल्याला. आणि आता जे खेकडे भेटलेत ना आपल्याला ते आपण बांधून घेतोय. खेकडे आहे मित्रांनो, मोठा खेकडा आहे. अंगा नांगा बघा किती मोठे आहे त्याचा, पूर्ण भरलेला आहे.
भरलेलं आहे, भरलेलं आहे पूर्ण.
तर बघा तुम्ही खेकड्याला कसं बांधलं जातं.
आपण रस्सी नाही, आपण मांजा घेतोय.
आपण रशी आणायला विसरलो म्हणून आपण मांजरने काम चालवतोय.
खतराचं काम आहे मित्रांनो. चावला तर पाय कटिंग.
खूप डेंजर काम आहे खेकडं बांधायचं. जर सुटलं वगैरे ना मित्रांनो तर हमखास चावणार.
चिंबोरा.
बघा जबरदस्त भारी खेकडा आहे, मोठा आहे. पिशवीत टाकून घ्या. मित्रांनो आता आपण घरी आलेलो आहोत आणि आपल्याला सहा खेकडे भेटलेले आहेत आणि पगोलीमध्ये. तर आपण खूप उशिरा गेलो म्हणून आपल्याला आज कमी खेकडे भेटले. मी दाखवतो, हे बघा, तरी पण छान अशी साईज भेटलेली आपल्याला, मोठे खेकडे भेटलेत, खूप छान असे खेकडे भेटले. आपण पुन्हा नेक्स्ट टाइम जाऊ मित्रांनो आणि जास्त खेकडे पकडू. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.